हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी काय काय बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर आता मी फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर हे मी फ्लावर स्वच्छ असे कापून घेतले, नंतर गरम पाण्यात बॉईल म्हणजे गरम पाण्यात जरा दोन मिनटं बॉईल करून घेतलेत मीठ घालून, कारण त्याच्यामध्ये किडे वगैरे असले तर ते सगळे निघून जातात आणि स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर इथे मी आता मटार आणि बटाटा पाण्यात घालून ठेवला आहे, आता तो पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी कांदा घेतला आहे कापून, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे. तर चला आता आपण फोडणी देऊया भाजीला. तर हे बघा, भांडं आपलं झालंय गरम. आता तेल घालून घेऊया त्याच्यामध्ये. दोन चमचे तेल घातलं. नंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचंय. जिरं छानपैकी फुलवून घ्यायचं. नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे. आता कांदा हा छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता घालायचा, थोडासा टोमॅटो घालायचा. आता हिंग. आता हे सगळं छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये घालते मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट.
आता मसाले घालूया आपण. हळद, हा मालवणी मसाला, थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर आणि ही काश्मीरी लाल मिर्च. आता हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो असं मॅश करून घ्यायचा. आता फ्लावर घालून घेऊया. हे बघा, फ्लावर मिक्स करून झाला की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे मटार बटाटा. पुन्हा एकदा सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता चवीपुरतं मीठ घालायचे. हे बघा, सगळं मिक्स करून झालं की आता झाकण ठेवायचं आणि झाकणावरती आता आपल्याला पाणी घालायचं.
हे बघा, आता भाजी शिजून जाईल. तर आता आपण दुसरी तयारी करूया. डाळ शिजवायची आपल्याला आता. तर डाळीची तयारी करते मी. तर हे बघा, ही मी डाळ धुवून घेतली आहे स्वच्छ. आता त्याच्यामध्ये हा टोमॅटो घालून घ्यायचा आणि थोडंसं तेल घालायचं. आता ह्याला मी तीन शिट्ट्या करून घेते आणि छानपैकी डाळ आपली शिजवून घेते मी. हे बघा, डाळी डाळीला तीन शिट्ट्या देऊन झाल्या. आता आपण कढी बनवायला घेऊया. तर हे मी ताक आणलेलं बाहेरून, याच्यात मी काढून घेते. तर हे बघा, आता हे माझ्याकडे ओला नारळ आहे, हे मी किसूनच ठेवते, म्हणजे खवून ठेवते की जेणेकरून कधी एमर्जन्सी लागली तर पटकन होतं. तर आता मी हा ओला नारळ घेते थोडासा. नंतर तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण. ह्याचं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. तर मी वाटण करून घेते आणि मग आपण कढी बनवायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे वाटण बनवून घेतलं. तर आता आपल्याला हे वाटण ह्या ताकामध्ये घालून घ्यायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते. मसाला मिक्सरच्या भांड्याला लागला तो असा स्वच्छ करून घ्यायचा. हे बघा, आता आपण कढीला फोडणी देऊया. हे जे ताक घेतलंय त्याच्यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया. नंतर इथे तेल तेल घालून घेऊया कढईमध्ये. तेल छानपैकी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता मोहरी आणि थोडासा कढीपत्ता. आता ह्याची छानपैकी आपल्याला फोडणी द्यायची. तर अजून एक गरम नाही झाले. हे बघा, मस्तपैकी फोडणी आपली झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आता हे ताक जे घेतलंय आपण वाटण घालून ते घालून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी अशी याची कढीला फोडणी देऊन झाली आपली. चवीपुरतं मीठ घालायचे आणि छानपैकी उकळून घ्यायचं. उकळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोकम घालायचे. आत्ताच जर घातलं तर हे फुटू शकतं, त्याच्यामुळे उकळी आल्यानंतर घालायचं कोकम. तर मी उकळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला पुढे. कढी इकडे इकडे उकळते तोपर्यंत आपण भाजी बघूया झाली आहे का. हे बघा, पाणी घालायची काही गरज वाटली नाही आहे, त्याचं स्वतःचंच पाणी सुटतं, वाफ होते ना त्यावेळेस. हे बघा, बटाटे वगैरे मस्तपैकी शिजले, भाजी आपली झालेली आहे. तर आता आपण कढी इकडे होते तोपर्यंत आता आपण डाळ करून घेऊया. डाळीला फोडणी देऊया. डाळ शिजवून घेतली आहे की नाही आपण, तर मग आता फोडणी देऊया. तर आता भाजीमध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी बाजूला ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली. तर आता आपण डाळीला फोडणी देऊया. इकडे कढई ठेवली आहे, तिथे पण जरा लक्ष द्यायचं. आता इथे मी तेल घालून घेते. आता ह्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं, तर हे छानपैकी आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. तर हे बघा, डाळ हे कढीला पण छानपैकी उकळी आले. तर आता याच्यामध्ये हे कोकम घालून घेऊया आणि इकडे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण. हे बघा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊया. मस्तपैकी इकडे क-, कढी आपली रेडी झाली आहे.
मला वाटणाचीच कढी आवडते, त्याच्यामुळे मी वाटण घालते. इथे ही डाळ घेतलेली आहे शिजवून, त्याच्यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया. हे बघा, हळद घातली की आता पुन्हा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता ही डाळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे डाळ घालून घेतली की आता पाणी घालायचं डाळीमध्ये थोडंसं. हे बघा, पाणी घातलं, कोथिंबीर आणि थोडासा ओला नारळ घालते. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आता डाळ उकळून घ्यायची आहे मस्तपैकी. हे बघा, अशा प्रकारे भाजी, कढी आणि डाळ आपले तिन्ही प्रकार झालेले आहेत. आता मी नंतर थोड्या वेळाने चपात्या करणार आणि भात घालणार, मग आपलं जेवण पूर्ण झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बाय बाय सगळ्यांना.